India, India. हा, वरती घे झेंडा, वरती फिरव. India, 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 India. थांब, बाबूला घेऊया. थांब, बाबूला घेऊया. India, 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 India. विजयी विश्व तिरंगा हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा. पिल्लू, एक इकडं आपण व्हिडिओ करूया. सगळ्यांना 15 ऑगस्टच्या निमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे आपला स्वातंत्र्य दिन आणि तोच आम्ही इथं उत्साहात साजरा करत आहोत. छान छान ड्रेस घातलेला आहे दोघांनी सुद्धा. India, India. ये खाली उडी मार. एक, दोन, तीन. तीन. टाटा.
तर सर्वांनाच 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा आणि आपल्या राष्ट्राचा अभिमान आपण सगळ्यांनी साजरा करूया, राष्ट्रगीत म्हणूया आणि झेंडावंदन करून आपण आपल्या देशाला सलामी देऊया. भारत माता की जय.